नमस्कार, Lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, इथे आबांना खूप काळजी पडलेली असते ते म्हणजे त्या श्रापवाणीची. आणि त्या माईने सांगितलं की तुझ्या घरावर आता श्रापाचा वेढा पडत चालला आहे, तो वाढत जाणार, याच्यातून कोणाची सुटका होणार नाही. हा श्राप जेव्हा त्याने ऐकलेला तेव्हा तर त्या त्यां आबांचे जास्तच घाबरून हाल झालेले असतात. आबा आता इथे बिथरलेले असतात. आबांना काय करावं सुचेना. पण आता त्यांना एक गोष्ट आठवते की आपल्या गावच्या गुरुजींकडे जायला हवं. आता त्यांनाच ही पत्रिका दाखवून काय तो तोडगा काढायला हवा. आणि आता सत्य सांगायची वेळ आली आहे तेही अद्वैतला. अद्वैतला ह्या सगळ्या गोष्टी मागचं रहस्य काय आहे, काय घटना घडल्या ते सगळ्या रीतसर सांगून त्याला आता हे सगळं प्रकरण मार्गी लावायला सांगतो आणि त्यालाच घेऊन गावीही जातो. असा विचार करून आबा रूमच्या बाहेर घाई गडबडीत पत्रिका घेऊन निघालेले असतात. तिथे रोहिणी उभी असते. रोहिणी आबांना विचारत असते, काय झालं आबा, तुम्ही एवढे का घाबरलेत? तर ते म्हणतात काय नाही. आणि अद्वैत खाली ये, अद्वैत खाली ये अशी जोरजोराने हाक मारू लागतात. तर रोहिणी त्यांना समजत असते, अहो आबा एवढे काय घाबरलात, मी आणते बोलवून त्याला, पण काय झालं ते तर सांगा. पण आबा तिला काही सांगत नाही, शांत राहा. तिथे अद्वैत येतो आणि आबांना विचारतो, आबा काय झालं? तर गावाला जायचे असं सांगितल्यानंतर आबांनी मग इथे अद्वैत म्हणतो, काय घाई आहे, आपण उद्या परवा जाऊ ना, एवढी तुम्ही का घाबरलात? पण आबा इथे आता त्याच्यावर चिडतात, तुला आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत यायचं आहे की नाही मला ते सांग, मला आजच तिकडे जायचं आहे आणि मला ही पत्रिका गुरुजींना दाखवायची आहे, तू येतोयस की नाही म्हणून आबा त्याला रागवतात. आणि रोहिणी बघत असते हा काय सगळा प्रकार आहे, आता त्या आपल्याला तिथे जायला हवं, काय चाललं आहे ऐकण्यासाठी. आबांना मग ती हट्ट करते की मला तुमच्यासोबत येऊ द्या, पण आबा तिला नकार देत असतात, तुझी काहीही गरज नाही, आम्ही दोघं जातोय ना. पण ती म्हणते मी तुमची मुलगी आहे, मला तुमची काळजी वाटते, तुमची तब्येत बरी नाही म्हणून मला तुमच्यासोबत यायचं, येऊ द्या ना आबा, तुमच्यासोबत मी काहीच करणार नाही, काही बोलणार नाही, फक्त तुमच्यासोबत राहीन. आबा ह्या गोष्टीला नकार देतात, पण अद्वैत आता तिला आत्याला येऊ द्या सोबत म्हणून आबांना बरोबर तयार करतो, ती सोबत राहिली तर आपल्याला मदतच होईल, चला आबा. आबांना आता इथे फक्त जायची घाई असते आणि आबा तिकडे जायला निघतात. कुणालाही काही न सांगता आबा घाई गडबडीत घराच्या बाहेर पडतात आणि रस्त्याने जात असताना इथे अद्वैत गाडी चालवत असतो. मग आबांशी गप्पा मारता मारता आबांकडे बघतो, पण आबांना गोळ्यांच्या प्रभावामुळे की काय आबांना झोप लागून गेलेली असते. आणि अद्वैत म्हणतो, अगं आत्या आपण बोलतोय, आणि आबा तर झोपी पण गेले. पुढे आता आपल्याला हेही पाहायला मिळेल की जेव्हा रजनी त्यांच्या रूममध्ये त्यांच्यासाठी गोळ्या घेऊन येते तर आबा त्या रूममध्ये नसतात. मग तिला काळजी पडते आबा कुठे गेले म्हणून. मग ती कामवाली जी बाई असते ती सांगू लागते की मॅडम आबा ना घाई गडबडीत गावाकडे गेले आहे आणि गावाकडे एकटेच गेले म्हणून रजनीला चिंता वाटते. तर ती सांगते सोबत रोहिणी मॅडम आणि अद्वैत सरही गेलेले आहे. हे ऐकलं बरं ते दोघं तरी आहे असं तिला जीवात जीव येतो.
इकडे आबांना झोप लागलेली असते. आबा देवीच्या गाभाऱ्यासमोर बसलेले असतात देवघरातल्या. समोर बघतात मोठं वादळ येतं. आबा खूप घाबरतात आणि समोर पाहतात तर देव्हाऱ्यामध्ये देवीची जागा रिकामी असते. हे पाहिल्यावर आबा जोरजोरात ओरडू लागतात, आई तू कुठे गेलीस, आम्हाला सोडून जाऊ नको, अघटित होऊ देऊ नको आई, अशी म्हणून आर्त हाक मारत असते देवीला. आणि देवीची जागा रिकामी झालेली पाहून आबा बिथरलेले असतात. नाही नाही, असं नाही होऊ शकणार, मी होऊच देणार नाही. आणि असं जोरात ओरडता ओरडता आबा झोपलेले असताना त्यांना जाग येते. आबा एवढे घाबरलेले पाहून इथं अद्वैत आणि रोहिणी घाबरतात आणि आबांना प्रश्न करू लागतात, आबा काय झालं, तुम्ही एवढे का घाबरलात, तुम्हाला तर झोप लागली होती. तर आबा सांगतात, का कुणास ठाऊक, मला खूप भयंकर असं स्वप्न पडलं, मला आत्ताच्या आत्ता गुरुजींकडे जायला हवं, गुरुजीच आपल्याला याच्यावरती काय ते तोडगा सांगतील. इकडे चांद खरेंच्या घरी मात्र आता एक वेगळीच लगबग चालू आहे, ती म्हणजे काजलचं लग्न जुळवण्याची. काजलसाठी आता इथे नवरदेव शोधण्यासाठी एका वधू मंडळातल्या बाईला बोलवलेलं असतं आणि तुमची काजल खरंच सुंदर आहे, फक्त तिने आता पंजाबी ड्रेस वगैरे घालायला हवे म्हणजे ते आणखी सुंदर दिसेल. मग एक फोटो आहे माझ्याकडे पंजाबी ड्रेसमधला, असा म्हणत खरे बाई फोटो दाखवू लागतात. ती बाई म्हणते, वा फोटोमध्ये तर खूपच सुंदर दिसते पंजाबी ड्रेस घातल्यानंतर, तुमच्या मुलीला तर असे इतक्या मिनिटात तसे स्थळं येतील की बघतच राहाल तुम्ही. तुम्ही मला फोटोज आणि बायोडेटा सेंड करून ठेवा. आता हे दिनकर ऐकतो, आता कोणाचं लग्न करतेस गं? तर ती बाई म्हणते, तुमच्या घरात एकच तर मुलगी आहे लग्नाजोगी, तिचंच लग्न बाकी आहे ना, तिच्यासाठी मी छान स्थळ शोधते आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते, असं म्हणत ती बाहेर निघून गे जाते. इथे संगीताला दिनकर प्रश्न विचारू लागतो, तुला एवढी काय घाई झाली आहे काजलच्या लग्नाची, का तू असं करते? तर ती म्हणते, तुम्हाला कळत नाही आहे परिस्थिती काय आहे, दिसत नाही आहे का? आता त्याच्यावर हाच एक तोडगा आहे की आपण तिचं लग्न लावून द्यायचं. ही गोष्ट मात्र दिनकरला पटलेली नसते. त्याचं म्हणणं असतं कितीही मोठं संकट का येऊ दे, पण त्याच्यावरती हे हा असला पर्याय काढायचा असतो का? तिचं लग्न लावून दिलं म्हणजे हा प्रश्न इथे सुटेल का? पण इथे संगीता त्यांना ठामपणे सांगत असते, तुम्ही आता मध्ये पडायचं नाही, मी घेतलेल्या निर्णयावरती कोणी काही आक्षेप घ्यायचा नाही आणि मी सांगते तसंच होणार. त्या मुलीचं आपण लग्न लावून तिला आता थेट कोल्हापूरच्या बाहेर स्थळं पाहून कायमची कोल्हापूरच्या बाहेर घालवायची, ती पुन्हा कधीही कोल्हापुरात येणार नाही असं स्थळ मी त्याच्यासाठी शोधणार आहे आणि तिकडेच तिला काढून देणार. इकडे गुरुजींकडे आबा पोचलेले असतात. आबा गुरुजींच्या पायाला हात लावून दर्शन घेतात. सगळेजण तिथे दर्शन घेऊन मग बसतात. आता इथे आबा, मी चांदेकर घराण्यातला आहे आणि मी तुमच्या आजोबांकडे नेहमी यायचो, तर तो लहानपणी मी तुम्हाला पाहिलेला आहे आणि आजोबांनी मला तुमच्या चांदेकर घराण्याबद्दलचा श्राप आणि त्याच्यावरचा उश्राप सगळी माहिती सांगितलेली आहे, त्याच्यामुळे मला त्या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. असं म्हटल्यानंतर इथे अद्वैत दचकतो, हा काय प्रकार आहे आणि आबा आणि हा माणूस काय बोलतायत, गुरुजी कशाविषयी बोलतायत, कुठला श्राप? आता आबांनी ह्या गुरुजींना विचारल्यानंतर गुरुजी म्हणतात, तुमचं जे काही आहे ते सगळं मला माहिती असल्यामुळे पुढे जे काही घडणार भविष्यवाणीही माझ्या आजोबांनी मला सांगित सांगून ठेवलेली आहे. हे ऐकल्यानंतर तर अजूनच अद्वैत घाबरतो आणि आता आबा अद्वैतच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला सुरुवात करतात. आजपर्यंत तुला कधीच खरं सांगितलेलं नाही, ती खरी गोष्ट मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो. इतके दिवस मी सगळ्यांपासून लपवून ठेवली, पण आता मला सांगावी लागणार. आता आबा इथे सांगू लागतात, मी लहान होतो, माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर माझ्या पत्नीसोबत मी सपत्नीक जेव्हा मंदिरात गेलो तर माझ्या हातनं इथे मूर्तीची स्थापना होणार होती. ती मूर्ती मी स्वतः माझ्या हाताने घडवून घेतलेली होती आणि ती मूर्ती गुरुजी सांगतात, जेव्हा मी बसवणार स्थापना करणार तेव्हा माझ्या घराण्यात माझ्या घरात बरकत येणार, खूप समृद्धी येणार, भरभराटी होणार, असं सगळं गुरुजींची भविष्यवाणी होती. आणि आता मूर्ती झाकून ठेवलेली असती, सगळ्या गावासमोर तिचं द दर्शन आणि तिची स्थापना होणार असते. म्हणून मला कपडा काढण्यासाठी गुरुजी पुढे म मूर्तीच्या वरचा कपडा काढायला पुढे पाठवतात. सगळेजण खूप आनंदी होते त्यावेळेला. आणि जेव्हा सगळेजण पुढे जातात आणि मीही पुढे सरकतो, मूर्तीच्या वरचा कपडा सरकवतो, इथे देवीच्या नावाचा जयघोष चालू असतो. आणि मी जेव्हा मूर्तीच्या डोक्यावरनं कपडा काढला तर पाहिलं तर काय, मूर्ती कपाळापासून खंडित झालेली, खंडित झालेली मूर्ती. हे पाहिलं होतं गुरुजी आणखी जास्त घाबरतात. सगळ्यांना खूप मोठा गावकऱ्यांनाही धक्का बसतो. माझ्या बायकोच्या हातातनं हळदी कुंकाचं ताट सांडून जातं आणि काय अघटित घटावा म्हणून देवीच्या मूर्तीवरच्या अंगावरती एक सोन्याचं मंगळसूत्र होतं, ते मंगळसूत्रही तुटतं आणि तेही खाली पडतं. ह्या सगळ्या घटना इतक्या पटपट घडल्या, काय कुणाला काही कळण्याच्या आतच सगळं घडत गेलं. आणि गुरुजी खूप घाबरले. गुरुजींनी पटकन मग तिथे असलेला भंडारा उचलला. मी तर खाली चक्कर येऊन कोसळलंच होतो आणि माझी बायकोने तर धासका घेतला, तिच्या तोंडातनं शब्दसुद्धा निघेनासं झाला होता, इतके घाबरलेलो होतं आम्ही. हे काय होऊन बसलं, आता याचं काय करायचं म्हणून गुरुजींनी आता भंडारा घेतला आणि डोळे मिटून जेव्हा उघडले त्यावेळेला गुरुजी बोलू लागले की मी खोटं बोलत नाही, कारण मला देवीने संकेत दिला आहे. हा तुझ्या घराण्याला लागलेला श्राप आहे. तुझ्या घरात इथून पुढे कधीही कुठलंही लग्न हे टिकणार नाही आणि कोणाचाही संसार नीट होणार नाही. हा श्राप, याच्यात काहीही बदल होणार नाही. अशी श्रापवाणी ऐकल्यावर तर माझ्या हातापायातले प्राणच निघून गेले. त्याच्यावर आजपर्यंत काहीही तोडगा निघालेला नाही, असं आबांनी आता सगळं सत्य इथे अद्वैतला सांगितलेलं असतं. आणि रोहिणी आता हे सगळं काय ऐकत असते. इतके वर्षांपूर्वी घडलेली घटना मला कोणी कसं कबूल झालं नाही आजपर्यंत. आबासुद्धा मला कधी ह्या विषयावरती काही सांगितलं नाही आणि आता एवढं मोठं रहस्य मला माहीत झालं. आता हा ही गोष्ट माझ्यासाठी एक मोठा हत्यार म्हणून मी वापरू शकते. इथे रोहिणीचा वेगळाच प्लॅन.
आता आबांसमोर इथे अद्वैत बोलू लागतो की आता हा जुनी गोष्ट आहे, घडली ती घडली, आता त्याचा आत्ताच्या सध्याच्या पिढीवर काय परिणाम होणार, कशाला व्हायला पाहिजे सध्याच्या पिढीवरती परिणाम. त्यावेळेला गुरुजी म्हणतात काळ कधी बदलेल सांगता येत नाही आणि वेळ कधी कुणावर घाला घालेल हेही सांगता येत नाही. त्यामुळे तुमच्या घरातल्या माणसांना जपा, प्रत्येकाने एकमेकाची काळजी घ्या, नाते तुटणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर पुढे जे काय होईल त्याच्यात मी काहीही करू शकणार नाही, असं गुरुजींनी भविष्यवाणी केल्यामुळे आता सगळ्यांनी काळजी घेण्यापलीकडे काहीच उरलेलं नसतं. इथे सगळेजण घरी काळजीत असतात, आबा कुठे गेले म्हणून सरोजी प्रश्न विचारू लागते, अचानक कशाला कुठे निघून गेले. काळजीपोटी आता आबांची शोधाशोध करणार, तितक्यातच आबा समोरून येताना सरोजला दिसतात. कुठे गेले होते तुम्ही? तर ते सांगतात अगं पळसंब्याला गेलो होतो, पण कशाला जायचं, त्या दिवशी पण तुम्ही रात्री गेले, तुमची तब्येत खराब होते, मग तुमच्या त गोळ्यांची सगळे सगळीच वेळ बदलून जाते आणि मग वेळ बदलली की तुमची तब्येत खराब होऊन जाते आणि न सांगता कशाला कुठे जात आहे. मग आबा सांगते माझ्या मित्राची तब्येत बिघडली होती, त्याने मला भेटायला बोलवलं म्हणून मला जावं लागलं तेवढ्या अर्जंट, विशेष असं काही नाही. तो सरोजकडे अद्वैतकडे पाहत बोलतोय की त्या कुणालाही खरं सांगू नको, पण रजनीच्या इथे लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. आबा पळसंब्याला नक्की त्या गुरुजींकडे भेटायला गेले असतील, त्यांनी काहीतरी सांगितले, ते आबा आपल्याला सांगत नाही आहे. आणि सगळ्यांना ते आपापल्या रूममध्ये जा आराम करा सांगू लागतात, काढून देतात सगळ्यांना रूममध्ये. इकडे रोहिणी मात्र घाई गडबडीने तिच्या हाती लागलेले एवढं मोठं कोलीत तिला वापरायचं आहे, त्याच्यासाठी खोलीत नयनाला भेटायला जाते, पण नयना तिथे नसते. कुठे गेली ही मुलगी मूर्ख कुठली असं म्हणत तिथे उभी असताना तिला एक कॉल येतो, तो त्या तिच्या चिरंजीवांचा कॉल. बिचारे तिथे दयनीय अवस्था जगमध्ये जगताय, त्यांच्याकडं पैसे नाही, काम नाही, काम करायचं म्हटलं तर काही ना काही फ्रॉड हातातनं घडून जातात ना, तिथनं कामावरून काढून टाकतात, ही त्याची सवय. आता कामाची सवय नसल्यामुळे तो आता आईकडेच पैशांची मागणी करू लागतो की मला काहीतरी मदत कर. मग त्याची आई मला म्हणते ठीक आहे बाबा, देते तुला काम, मदत देते, पैसे देते, फक्त मला तू येऊन भेट. एक महत्त्वाची घटना घडली आहे ती चांदेकरांच्या बाबतीत, त्याचं कोलीत आता आपल्याला वापरून चांदेकरांवर घाव घालायचा आहे आणि रगड पैसे कमवायचे, त्याच्यासाठी तुम्हाला भेट, आपण दोघं भेटणं खूप महत्त्वाचं आहे असं बोलून ती भेटायची वेळ त्याला पाठवते. इथे अद्वैत आता श्रापवाणीची भ जी काही भूतकाळातली गोष्ट होती, भविष्यवाणी होती, ती ऐकून खरंच खूप थकलेला, दमलेला आणि असा शॉकमध्ये असतो. त्याला खरंच खूप भीती वाटते की इतके दिवस आबा आपल्याला जी गोष्ट सांगत नव्हती ती गोष्ट आज कळली आणि इथून पुढे संसार कोणाची टिकायची असेल तर एकमेकांची काळजी घ्यावं लागेल असं का बोलले असतील. आता आमच्या दोघांच्या संसारावर जर कधी काही संकट आलं तर काय करावं, ह्या गोष्टीने अद्वैत खरंच घाबरून गेलं आणि त्याला आता कलाला कधीच गमवायचं नाही आहे. कला तू माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे, तू नसली तर माझं आयुष्य काहीच नाही, पण मी तुला जपणार आहे, तुला कधीच माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, असं त्याने स्वतःच्या मनाशी एक असं प्रण घेतलेला आहे. पण आता ह्या पणावरती रोहिणी पाणी फिरवणार आहे. ती आता इथे प्लॅन करते की सरोज, कला आणि अद्वैत ह्या तिघांमध्ये भांडण गैरसमज पसरवायची, त्याचा फायदा आता आपण घ्यायचा आणि त्यांची जोडी फुटली की घर फुटलंच समजायचं, हा त्यांचा प्लॅन. आता प्लॅनमध्ये आणखी एक गोष्ट जी काही दिवसांपूर्वी सरोजनी केलेली होती, कलाने केली कलासाठी. इथे कला आणि कलाचं दुकानाचा विषय, दुकान जळलं होतं, त्या जळलेल्या दुकानाचं आता एक माणूस विकत घेण्यासाठी तिच्याकडे आलेला असतो, मला तुमची जागा ती दुकानाची द्या. तर ती म्हणते नाही, मी माझ्या घरच्यांसाठी ती जागा वापरणार का, त्यांच्यासाठी कामधंदा तिथे करेल. मग कोणत्या घरच्यांसाठी असा प्रश्न तो व्यक्ती विचारतो, मुद्दामच विचारतो. खरं तर तुमच्याच घरच्यांनी ते घर दुकान जाळायला सांगितलं होतं त्या जागाचा जागेचा कब्जा मिळवण्यासाठी, आणि त्याच घरच्यांसाठी तुम्ही हे दुकानाची जागा वापरणार. आता इथे प्रकाला प्रश्न विचारते, तुम्ही कोणाबद्दल नक्की बोलताय? तर इथे सरोज मॅडम आणि अद्वैत सरांनी तुमच्या दुकानाला जाळलं होतं, तुमच्या दुकानावर संकट आणलं आणि त्यांनीच ती जागा ही जा विकत घ्यायला मला सांगितलेलं होतं, त्यांच्याच सांगण्यावरून हे सगळं रामायण महाभारत घडलं. आता कलाला इथे कळतं की हे सगळं राजकारण अद्वैत आणि सरोज मॅडमने केलं आहे म्हटल्यावर ती त्यांच्यापासून इतकी दूर जाणार, ती कधीच त्यांना माफ करू शकणार नाही आणि त्याला कधीही ती जवळही घेणार नाही. आता अद्वैतवरती जे संकट आले आहे ते सगळं काही तो कसं निस्तारणार हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, लाईक करा. ध धन्यवाद.